आकाशवाणी मुंबई. राजश्री आगाशे प्रादेशिक बातम्या देत आहे. मराठा आरक्षणासंदर्भात या समाजाचं सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक मागासलेपण तपासण्यासाठी राज्यातल्या मराठा आणि खुल्या प्रवर्गातल्या नागरिकांचं सर्वेक्षण आजपासून सुरू झालं. 31 जानेवारीपर्यंत चालणारं हे सर्वेक्षण 36 जिल्हे, 27 महानगरपालिका आणि 7 कॅन्टोन्मेंट बोर्डांमध्ये होणार आहे. राज्यातले एकूण 1.25 लाखाहून अधिक प्रगणक, पर्यवेक्षक आणि अधिकारी यात सहभागी झाले आहेत. दरम्यान मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मुंबईकडे निघालेले मराठा बांधव आज पुण्यात दाखल झाले. पुणे, पिंपरी चिंचवडमधून हा मोर्चा मुंबईकडे रवाना होईल. हा मोर्चा आज रांजणगाव इथून कोरेगाव भीमा मार्गे चोखीदाणी खराडी इथं मुक्काम करेल. उद्या त्यांचा मुक्काम लोणावळ्यात होईल. त्यामुळे स्थानिक पोलिसांनी वाहतुकीत तात्पुरत्या स्वरूपात बदल केलाय. मराठा आंदोलकांचा मुक्काम गुरुवारी नवी मुंबईत असेल. त्यांच्या राहण्याची सोय मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारातल्या मार्केट परिसरात केली जाईल. त्यामुळे 25 जानेवारी रोजी मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारातली पाचही मार्केट बंद राहतील. 26 जानेवारीला प्रजासत्ताक दिनाची बाजार समितीला सुट्टी आहे. अयोध्येमधल्या राम मंदिरात काल झालेल्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानंतर आजपासून सर्वसामान्य नागरिकांना दर्शन घेण्यासाठी मंदिराचे दरवाजे खुले झाले. आज पहिल्याच दिवशी श्रीरामाचं दर्शन घेण्यासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. भारताला 2047पर्यंत विकसित बनवण्यामध्ये जगभरातल्या भारतीय समुदायाच्या वैज्ञानिक क्षमतांचा महत्त्वाचा वाटा असल्याचं केंद्रीय विज्ञान आणि तंत्रज्ञान मंत्री डॉक्टर जितेंद्र सिंग यांनी म्हटलंय. ते आज नवी दिल्ली इथं वैभव म्हणजेच वैश्विक भारतीय वैज्ञानिक फेलोशिपच्या पहिल्या तुकडीचं उद्घाटन करताना बोलत होते. पहिल्या तुकडीत जगभरातल्या भारतीय वंशाच्या 22 शास्त्रज्ञांना त्यांनी फेलोशिप प्रदान केली. भारतामधल्या अफाट संधी ओळखून जगभरातल्या भारतीय समुदायानं आपल्या देशाच्या विकासात योगदान द्यावं असं आवाहन त्यांनी यावेळी केलं. आज नेताजी सुभाषचंद्र बोस यांचा जन्मदिवस आहे. आजचा दिवस पराक्रम दिवस म्हणून साजरा केला जातो. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, राज्यपाल रमेश बैस, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांनी पराक्रम दिनानिमित्त नेताजी सुभाषचंद्र बोस यांना आदरांजली वाहिली आहे. पराक्रम दिनाच्या निमित्तानं दिल्लीत लाल किल्ल्यावर आयोजित एका विशेष कार्यक्रमात प्रधानमंत्री नरेंद्र मोदी संध्याकाळी सहभागी होणार आहेत. या कार्यक्रमाचं थेट प्रक्षेपण संध्याकाळी 6:15 वाजल्यापासून आपल्याला आकाशवाणीवर ऐकता येईल. त्यामुळे आकाशवाणी मुंबई केंद्रावरून प्रसारित होणारं संध्याकाळी 7 वाजताचं प्रादेशिक बातमीपत्र संध्याकाळी 6ला प्रसारित होईल. वृत्तविशेष हा कार्यक्रम रात्री 8:15 वाजता प्रसारित केला जाईल.
प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी शिवसेना प्रमुख दिवंगत बाळासाहेब ठाकरे यांना त्यांच्या जयंतीनिमित्त आदरांजली वाहिली आहे. राज्यपाल रमेश बैस, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार, माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्यासह अनेक मान्यवरांनी आज बाळासाहेब ठाकरे यांना आदरांजली अर्पण केली. राज्याच्या विविध भागातल्या नागरिकांना विकसित भारत संकल्प यात्रेचा लाभ झालाय. याविषयी वर्धा जिल्ह्यातल्या प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या लाभार्थी सुवर्णा नेवारे यांनी आकाशवाणीकडे प्रतिक्रिया व्यक्त केली.
माझ्याकडे पहिला चूल होती. काळ्या पावसामुळे खूप ओल्या राहत होत्या. माझा स्वयंपाक वेळेवर होत नव्हता. माझ्या मुलांचा डब्बा वेळेवर होत नव्हता. आता उज्ज्वला योजनामुळे माझा स्वयंपाक वेळेवर होतो आणि माझं काम लवकर आटपते.
अहमदनगर जिल्ह्यात ऊर्ध्व प्रवरा निळवंडे धरणाच्या उजव्या कालव्यातून पाणी सोडण्याची चाचणी काल यशस्वीपणे झाली. या उजव्या कालव्यातल्या पाण्याचा लाभ अकोले, संगमनेर, राहुरी तालुक्यातल्या 69 गावांना होणार आहे. पुणे जिल्ह्यात निगडीमध्ये साईनाथ नगर इथं बेकायदेशीरपणे वास्तव्य करणाऱ्या 5 बांगलादेशी नागरिकांना दहशतवाद विरोधी पथकानं काल अटक केली. त्यांच्याकडून अवैध पासपोर्ट जप्त केला असून पुढली चौकशी सुरू असल्याचं पोलीस सूत्रांनी सांगितलं. खेलो इंडिया युवा स्पर्धेत पदक तालिकेत महाराष्ट्र दुसऱ्या स्थानी आहे. आतापर्यंत राज्यातल्या खेळाडूंनी 4 सुवर्णपदकांसह एकूण 21 पदकांची कमाई केली आहे. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.